S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा. परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांनी राहुरीत धडक कारवाई करत अठ्ठावीस लाखांचा मुद्देमाल जप्त केलाय. तर या कारवाईमुळे अवैध व्यावसायिकांचे धाबे दणाणलेत. संपूर्ण जिल्ह्यामध्ये सिंगम म्हणून ओळखले जाणारे आणि अवैध व्यावसायिकांच्या मनात धडकी भरवणारे परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांनी राहुरी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये मोठी कारवाई केली आहे. चिंचोली येथे वाळू माफियांवर कारवाई करत त्यांनी तब्बल अठ्ठावीस लाख आठ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय, ज्यामुळे अवैध धंदेवाल्यांमध्ये खळबळ उडाली आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यांवर अंकुश ठेवण्यासाठी संतोष खाडे यांच्या नेतृत्वाखाली एक विशेष पथक तयार केलंय. या पथकानं आतापर्यंत अनेक ठिकाणी धाडे टाकून अवैध व्यावसायिकांना हैराण केलंय. सोमवारी तेवीस जूनला खाडे आणि त्यांच्या पथकानं राहुरी तालुक्यातील चिंचोली येथील नदीपात्रामध्ये वाळू माफियांवर कारवाई करण्यासाठी फिल्मी स्टाईलनं प्रवेश केला. साध्या वेशातील पथकानं पिकअप, ट्रॅक्टर आणि दुचाकीवरून नदीपात्रामध्ये जात वाळू माफियांना रंगेहात पकडलंय. या कारवाईत एक डंपर, दोन ट्रॅक्टर आणि नदीपात्रामधून उत्खनन केलेला अठरा ब्रास वाळूचा साठा असा अठ्ठावीस लाख आठ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. यावेळी तीन आरोपींना ताब्यात घेतलं असून चार आरोपी पसार झालेत, अशी माहिती परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांनी दिली.
माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर यांनी स्थापन केलेल्या आमच्या विशेष पथकानं आज राहुरी पोलीस स्टेशन हद्दीतील चिंचोली या गावात अवैध गौण खनिज उत्खननावर कारवाई केली असता आम्हाला तीन वाहने, त्यामध्ये दोन ट्रॅक्टर तसेच एक टाटा कंपनीचा डंपर तसेच अठरा ब्रास वाळू मिळून आली. त्याच्यामध्ये एकूण मुद्देमाल हा अठ्ठावीस लाख आठ हजार रुपयाचा आम्ही जप्त केलेला आहे. तसेच हा गुन्हा करताना एकूण सात आरोपी यामध्ये सात आरोपीवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यामधील तीन आरोपी आम्ही ताब्यात घेतलेले आहेत, तर चार आरोपी हे फरार आहेत. सदर इसमावरती राहुरी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करण्यात येत आहे.
माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली व निर्देशाने ही कारवाई चालू आहे. अशीच कारवाई राहुरीसह अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये संपूर्ण अवैध धंद्यावर पुढेही कारवाई करण्यात येईल व तसेच ज्या नागरिकांना अवैध धंद्याबाबत माहिती द्यायची त्यांनी आम्हास माहिती द्यावी, त्यांची नावे गुप्त ठेवून त्या गुन्ह्यावर किंवा त्या अवैध धंद्यावर धडक कारवाई करण्यात येईल.
वाळू माफियांवर कारवाई केल्यानंतर पोलीस उपअधीक्षक खाडे यांनी राहुरी शहरातील अवैध धंद्यांकडे आपला मोर्चा वळवला. त्यांनी शहरातून पायी पेट्रोलिंग करत संशयित वाहनं, संशयित टपऱ्या, दुकानं, काही हॉटेल्स आणि लॉजची कसून तपासणी केली. यावेळी त्यांच्यासोबत राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे आणि खाडे यांचं विशेष पथक हजर होतं. खाडे यांनी व्यावसायिकांना कायदेशीर सूचना दिल्यात. जर नागरिकांना अवैध व्यवसायांबद्दल कोणतीही माहिती द्यायची असेल तर त्यांनी थेट पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांच्याशी संपर्क साधावा असंही आवाहन केलं गेलंय. त्यांच्या या धडक कारवाईमुळे राहुरीतील अवैध व्यावसायिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.